नमस्कार मित्रांनो, बसवराज तेली यांच्यावर वाल्मिक कराड यांच्या पत्नी सौ मंजिली कराड यांनी काही आरोप केलेले आहेत. त्याचबरोबर सुरेश धस यांच्यावर देखील त्यांनी आरोप केलेले आहेत. याच आरोपांवर आपण आज चर्चा करणार आहोत आणि बसवराज तेली यांचा पोलीस दलातील प्रवास देखील आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर बसवराज तेली हे दोन हजार दहाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. मूळचे बेळगाव जिल्ह्यातील खुंदीबुध गावचे असलेले डॉक्टर तेली यांचा पोलीस दलातील प्रवास महाराष्ट्रातील पाचोरा, जिल्हा जळगाव इथून सुरू झाला. त्यानंतर त्यांनी नागपूर, पुणे, स छत्रपती संभाजीनगर आणि सांगलीसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस दलात वरिष्ठ पदे सांभाळली आहेत. सध्या ते सी आय डीचे पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या अनुभवाने आणि कार्यशैलीने प्रशासनात आपली एक वेगळी छाप सोडली आहे. डॉक्टर बसवराज तेली यांच्यावर काही गंभीर आरोप झाले आहेत. त्यांच्या पत्नी सौ शीतल उगले या I A S अधिकारी असून त्यांचे माहेर आष्टी तालुक्यातील आहे. वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली कराड यांनी असा आरोप केला आहे की डॉक्टर तेली हे आष्टीचे जावई असल्याने त्यांचे सुरेश धस यांच्याशी जवळचे संबंध आहेत. डॉक्टर बसवराज तेली आणि सुरेश धस यांचे सी डी आर तपासण्यात यावेत अशी मागणी मंजिली कराड यांच्याकडून करण्यात आलेली आहे.
मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना एस I T मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जातोय. आता जे एस I टीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या I S I officer आहेत, I S officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एस I टीच्या अधिकारामध्ये. त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते. परत दुसरे जे आजोबा ते तहसील क्लार्क होते, कुठले? आष्टीचे. म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांचंच इथं मनमानी चालू आहे. धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत. आणि एक राजकीय फक्त आमची म्हणजे वंजारी समाजाची माती करायची त्यांना. हे आमचे दोन्ही पण जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय. जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात खुपते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी स्थापन करण्यात आलेल्या विशेष तपास पथकाचे नेतृत्व डॉक्टर बसवराज तेली करत आहेत. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील असून या तपासातून अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर येण्याची शक्यता आहे. एस I टीचे प्रमुख म्हणून डॉक्टर तेली यांची भूमिका निर्णायक ठरेल आणि याच तपासातून आरोपींवर दोषारोप सिद्ध होण्याचा निर्णय होईल. तुम्हाला काय वाटतं, मंजिली कराड यांच्या आरोपात तथ्य आहे का? किंवा मग सुरेश धस आणि बसवराज तेली यांचे खरंच जवळचे संबंध आहेत का? या सर्व प्रकरणाचे सत्य काय आहे आणि यावर अंतिम निर्णय कधी येईल? ही परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे भविष्यातील तपासातून मिळतीलच. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.